नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. हिवाळा ऋतू सुरू झाला की बाजारात सगळीकडे लाल लाल गाजर दिसायला सुरुवात होते आणि गाजर दिसले म्हणजे प्रत्येक घरात एकदा तरी गाजराचा हलवा होतोच. त्याच गाजराच्या हलवाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा, पण त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल ना तुम्हाला. चला तर आता दाखवते तुम्हाला रेसिपीमध्ये पुढे पुढे काय काय होते ते, पूर्ण व्हिडिओ पहा. चला,
आता एक किलो गाजर, एक किलोला म्हणजे एक दोन कमी मी कमी असे गाजर घेतलेले आहेत. जवळपास एक किलो गाजर येते असे, एक दोनच कमी असतील. तर आता हे गाजर मी असे आता मध स्वच्छ धुवून घेतले आणि असे बारीक जरा मधून तुकडे केलेले आहेत आणि ते आता आपल्याला किसायचे तिथे गाजर हलव्यासाठी. असे मस्त लाल लाल गाजर आहेत बघा. ते आता मस्त आपण किसून घेऊया व्यवस्थित बारीक, जेवढं होईल तेवढं बारीक किसायचं.
गाजर आता आपण असं मस्तपैकी सगळे किसून घेऊया थोडे थोडे. बघा किती मस्त गाजर आहेत लाल लाल. असं थोडं थोडं करून सगळं किसून घेऊया. त्या गाजर सगळं मी किसून घेतलंय व्यवस्थित. आता आपण हे शिजवायला घ्यायचंय. त्या कढईमध्ये मी कढई गरम झाल्यावर त्याच्यात थोडं घी घेतलंय. आता या घीमध्ये आपल्याला तो गाजर आहे ना व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचंय थोडं थोडं करून. तर आपण आता गाजर भाजायला घेऊ, पूर्ण शिजवायचं म्हणजे घीमध्ये आधी. आता आपला गाजर घीमध्ये मी असं मस्त सगळं मिक्स केलं आणि तो वाफवते, तो शिजवते म्हणजे याला व्यवस्थित सगळं चारी बाजूने असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं घीमध्ये. आणि आता त्याला ते आपण शिजायला ठेवूया थोडा वेळ, म्हणजे एक दहा पंधरा मिनटं आपण असा जरा शिजत ठेवूया आधी सुरुवातीला. आणि जेव्हा ढाकण झाकण ठेवायचं आता, आणि मग त्याच्यानंतर परत बघायचं की कसं होतंय तो. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं जरा शिजत ठेवूया ह्याच्यात घीमध्ये.
हा आपला गाजर आता दहा ते पंधरा मिनटं जवळजवळ मी असं घीमध्ये शिजवलं आहे मस्तपैकी. पाणी अजिबात आपल्याला टाकायचं नाही, पाणी सुटतं गाजराला. तर हा मस्त एक दहा ते पंधरा मिनटं मी फक्त घीवर शिजवून घेतलं आहे, झाकण ठेवलेलं मी. तर हा शिजला गेला आहे थोडा. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर मी इथे पाव लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून मी थंड केलेलं आहे पूर्ण. तर तुमच्याकडे जर ही मलाई वगैरे असेल ना तर ती मलाईसुद्धा टाकू शकता तुम्ही. आता हे दूध मी त्याच्यामध्ये आता ॲड करते आणि मग आपल्याला परत एक दहा मिनटं ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. आता मी याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे आणि आपण एक आता हे पाच दहा मिनटं म्हणजे व्यवस्थित शिज शिजवून घ्यायचे. दूध पूर्ण गाजराबरोबर सगळं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं सुकलं जा पाहिजे. आता हे थोडंसं ओलसर दिसते तुम्हाला, ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं. म्हणजे थोडं थोडा वेळ शिजवून ठेव शिजवलं ना की ते घट्ट होतं स्वतःच. ते व्यवस्थित दुधामध्ये सगळं गाजर हा शिजला पाहिजे. ते एक पाच दहा मिनटं आपण ह्याला ना असं शिजत ठेवूया, जरासं झाकण ठेवूया याच्यावर आणि मग ते शिजत ठेवूया, म्हणजे सुकून जाईल सगळं ते दूध. आता तुम्हाला ते पातळ दिसत असेल असं, ते आता थोडं शिजलं ना की मग सगळं दूध सुकलं जाईल याच्यामध्ये, एकजीव होतं ते पूर्ण गाजराबरोबर. तर आता आपण एक दहा मिनटं शिजत ठेवूया याला. ही मी ते एक वाटी साखर घेतली, ती आता आपल्याला हलव्यामध्ये ॲड करायची आहे. साखर तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता, म्हणजे कोणाला कमी गोड लागतं किंवा जास्त गोड लागत असेल त्याप्रमाणे साखर घ्यायचं. गाजरावर पण डिप डिपेंड असतं, काही गाजर गोड असतात, काही कमी गोड असतात, त्याप्रमाणे मग साखरसुद्धा आपल्याला कमी जास्त करावी लागते. तर मी आता ही एक वाटी साखर घेतली आहे, ती आता आपण या हलव्यामध्ये ॲड करूया. आणि आता हे थोडंसं परत ओलसर होईल, तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित हलव्या सुकून घ्यायचं आहे, म्हणजे गाजर पूर्ण सगळं सुकून घ्यायचं आहे. तर आता आपण व्यवस्थित त्याच्यात सुकून घेऊया ते सगळं. असा बघा परत ओलसर झाला आहे. तर आपलं एक जरा दहा पंधरा दहा मिनटं तरी असं व्यवस्थित ते शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं तो शिजतो आणि मग थंड झाला की घट्ट होऊन जातो. असं सगळं असं एकजीव झालेला आहे आता आपला.
याला आता आपण आता एक दहा मिनटं अजून शिजत ठेवूया. ते जसं जसं सुकेल ना तो थंड झाला की घट्ट होऊन जातो तो. आणि मग आपल्याला त्याच्यात ड्रायफ्रूट्स पण ॲड करायचे. ड्राय ड्रायफ्रूट्स पण आपल्याला थोडंसं घीमध्ये असे भाजून घ्यायचे. तुम्हाला जे तुमच्या चॉईसप्रमाणे काजू, बदाम, किशमिश काय टाकायचं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्यात आपल्याला ह्याच्यात ॲड करायचे. कोणाकोणाला असं पातळ पातळसुद्धा आवडतं, म्हणजे खिरीसारखं खीरसारखं खातात मग ते. हिंदी भाषेत त्याला काहीतरी गजरेला असं म्हणतात, म्हणजे ते असं पातळ खीरसारखं असतं, ते सुद्धा आवडतं कोणाकोणाला खायला. म्हणजे ते लोकं मग त्याच्यामध्ये दूध जास्त टाकतात आणि जास्त दुधामध्ये खिरीसारखं शिजवतात ते. पण आपल्याला जरा असं ते सुकंच बरं वाटतं हलवा खायला. तर आपण आता ह्याला व्यवस्थित शिजवूया. एक दोन पाच एक पाच दहा मिनटं शिजलं की ती ॲटोमॅटिकली घट्ट घट्ट होऊन जाईल. हा आता आपला हलवा पूर्णपणे शिजला आहे. आता ह्याच्यात आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट सगळं मिक्स केलेले आहेत. ते आता एक दोन मिनटं असेच जरा फास्ट गॅसवर असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपला हलवा तयार आहे हा. हा जसा आता थंड होईल ना तो मस्त घट्ट घट्ट होऊन जाईल तो. आणि हलवा ना थंड खायला जरा मजा येते. हा हलवा रेडी झाला इथे मस्तपैकी. आपण गॅस बंद करूया आणि याला थंड थंड होऊ द्या. थंड झाल्यावर आपण खायला घ्यायचं. सर आता आपला हलवा खाली खायसाठी रेडी झाला आहे. तो आपण श्रुतिकाला खायला देऊया. गाजर हलवा आणि पुऱ्या खायला रेडी आहेत. तर मग मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या गाजर हलवाची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त खा आणि आपली स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. काळजी घ्या आपली. Bye bye, take care.